हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिपाईचा सेकंड शिफ्टचा जो पेपर झाला त्या पेपरमधील प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तसंच ज्या विद्यार्थ्यांनी मला हे प्रश्न पाठवलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभारी आहे. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, पहिला जो प्रश्न त्यांनी पाठवलेला आहे की डी आर डी ओचे माजी प्रमुख. आता याचं उत्तर तर तुम्हाला पर्यायानुसारच द्यावं लागेल. ऋग्वेद कधी लिहिला गेला? तर ऋग्वेदनं साधारणपणे इसवी सन पूर्व पंधराशे वर्षापूर्वीचा आहे. त्याच्यानंतर रामायण कोणी लिहिले? तर महर्षी वाल्मिकी ऋषी यांनी रामायण लिहिलेलं आहे. स्वाभिमानी चळवळ कोणाची? तर स्वाभिमानी चळवळ जी आहे ना ती रामस्वामी यांनी तमिळनाडूमध्ये सुरू केलेली. एकोणीसशे पंचवीसमध्ये रामस्वामी यांनी तमिळनाडूमध्ये स्वाभिमानी चळवळ सुरू केली आणि तिचा उद्देश काय होता? तर जे मागासवर्गीय होते, दलित होते, त्यांना संवर्गा म्हणजे जे मागासवर्गीय होते त्यांना संवर्गाच्या बरोबर घेऊन येणे हा त्याचा उद्देश होता. आणि त्यांनीसुद्धा स्वाभिमानासारखं जगलं जगावं या हेतूने त्यांनी ही स्वाभिमान चळवळ सुरू केली होती. त्याच्या पुढे पहा, आणि जे दल म्हणजे मागासवर्गीय होते त्यांच्या मनातील जो न्यूनत्वाची भावना होती किंवा न्यूनगंड होता तो दूर करून त्यांनी पण स्वाभिमा स्वाभिमानाने जगावं यासाठी रामस्वामी यांनी प्रयत्न केले. पुढचा प्रश्न आहे स्वातंत्र स्वतंत्र भारताचे गव्हर्नर. आता याच्यामध्ये ना स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर म्हणजे राजाजी चट राजगोपालचारी ज्यांना म्हणतो आपण चक्रवर्ती राजगोपालचारी, याच्या संदर्भात हा प्रश्न होता. त्या चक्रवर्ती राजगोपालचारी हे स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर आणि भा स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल विचारलं तर मग लॉर्ड माउंटबॅटन, आणि स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर विचारलं तर चक्रवर्ती राजगोपालचारी. त्याच्या पुढे पहा, हिमालयातील शेवटच्या रे रेंजला काय म्हणतात? आता हिमालयामध्ये जी सर्वात पायथ्याला जी हे आहे त्याला शिवालिक टेकड्या म्हणतात आणि जर सर्वात उंच भाग आहे त्याला आपण हिमाद्री असं म्हणतो. आता शेवटची रेंज त्यांनी जर सर्वात उंचला म्हणला असेल तर त्याला हिमाद्री, आणि जर सुरुवातीचा पायथा असेल तर तो शिवालिक टेकड्या. पण ती शेवटची रेंज म्हणजे सर्वात उंच त्यांनी गृहीत धरलेली असणार आहे हिमाद्री पर्वत आपण म्हणतो. कारण उत्तरेकडून दक्षिणेकडे हिमालय पर्वताच्या तीन भागात विभागणी केली जाते. हिमालयाच्या पायथ्याशी शिवालिक टेकड्या, त्याच्यानंतर मध्य हिमालय आणि नंतर हिमाद्री.
चला पुढे पहा. आणि जे हिमालय पर्वतातील उंच उंच शिखर आहेत ते हिमाद्रीमध्येच आपल्याला पाहायला मिळतात. एकोणीसशे सदतीसच्या नि निवड निवडणुकीत काँग्रेसला किती प्र प्रांतात पराभव झाला? तर तीन प्रांतामध्ये. कोणते ते तीन प्रांत आहेत? एक आहे बंगाल प्रांत, नंतर पंजाब प्रांत आणि सिंध प्रांत. या तीन प्रांतांमध्ये काँग्रेसचा पराभव झालेला आहे. बास्केटबॉल डिफेन्स, आता याच्यामध्ये नेमका प्रश्न काय होता ते लक्षात आलेलं नाही. त्याच्यानंतर स्पॉन्जिला वर्ग याच्यावर एक प्रश्न विचारला होता, पण नेमकं काय होतं माहीत नाही, वनस्पतींचं वर्गीकरणाशी संबंधित आहे. सेकंड शिफ्ट क्वेश्चन पिऊन. पुढे पहा, वर्ता वार्ता समानार्थी शब्द एक विचारलेला. सचिन उत्तम क्रिकेटपटू आहे कारण त्याने खूप सराव केला. तर हा वाक्यामध्ये जे हे वापरलेलं आहे कारण हा जो शब्द आहे उभयनवी अव्यय, तो कोणत्या प्रकारचा आहे असा तो प्रश्न असला पाहिजे. त्याचं उत्तर येते कारणबोधक. त्याच्यानंतर पहा मराठीचाच प्रश्न, श्रीकृष्ण जराकडून मारला गेला प्रयोग ओळखा. तर कडून हा शब्द असला कर्माला लागलेला की ते कशाचं उदाहरण असतं? कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण असतं. मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे. त्यानंतरचं पहा की आठ दोन दोन हजार चोवीस साडे अकराचा पेपर जिल्हा न्यायालय, त्याच्यामध्ये वार्ता या समान याचा समानार्थी शब्द सांगा असा एक प्रश्न होता. तर वार्ताचा समानार्थी शब्द बातमी होतो किंवा वृत्त होतं, तर नेमकं वदंता होतं, नेमका पर्याय काय होता त्याच्या हकीकत होतो, नेमका पर्याय काय होता त्यावर डिपेंड आहे. त्याच्यानंतर साग, बांबू, शिसम, चंदन हे वृक्ष आढळणारे वन कोणते? तर हे जे वृक्ष आहेत ना हे उष्णकटिबंधीय पानझडी वनांमध्ये आढळतात. एकोणीसशे सदतीस नंतर किती प्रांतात काँग्रेसला सत्ता स्थापन करता आली नाही ते तर उत्तर मी वरच सांगितले. त्याच्या पुढे पहा, रोज प्रकाशित होणारे, तर जे रोज प्रकाशित होतं त्याला आपण वर्तमानपत्र असं म्हणतो. जे आठवड्याला प्रकाशित होतं त्याला आपण साप्ताहिक असं म्हणतो. जे पंधरा दिवसाला प्रकाशित होतं त्याला आपण पाक्षिक असं म्हणतो. आणि जे एका महिन्याला प्रकाशित होतं त्याला आपण मासिक म्हणतो. आणि जे वर्षातून एकदा प्रकाशित होतं किंवा वर्षाला प्रकाशित होतं त्याला आपण वार्षिक असं म्हणतो. त्याच्या पुढे पहा, पहिले गव्हर्नर जनरल एकोणीसशे शेहेचाळीसचे राजाजी, ज्याचं उत्तर मी वर दिलेलं आहे तुम्हाला. मॅग्नेशियम म्हणजे मिल्क ऑफ मॅग्नेशिया बरं का ते मिल्क ऑफ मॅग्नेशियाचा पी एच म्हणजे सामू किती असतो? तर मिल्क ऑफ मॅग्नेशियाचा सामू हा दहा एवढा असतो. कोणत्या राज्यात दोन हजार तेवीसमध्ये एम एस पी दरासाठी दोन ट्रेन थांबवून आपल्या मागण्या पूर्ण केल्या? मला वाटतं पंजाबमध्ये आहेत त्या, कारण किसान आंदोलन जे झालं ते पंजाबमध्येच झालं प्रामुख्याने. पुढे पहा, भारतातील सर्वात जुनी फुटबॉल करंडक स्पर्धा कोणती? तर भारतातील सर्वात जुनी फुटबॉल कल करंडक स्पर्धा ही ड्युरंड कप आहे. ड्युरंड कप हा फुटबॉलशी संबंधित आहे आणि तो सर्वात जुना आहे. आणि जर जगाचं विचारलं तर जगामध्ये फुटबॉल असोसिएशन चॅलेंज कप, ज्याला आपण एफ ए कप असं म्हणतो, तो सर्वात जुना आहे. नुकताच झालेला रस्ते वाहतूक कायदा कोणत्या मंत्रालयाने संमत केला? तर रस्ते व वाहतूक मंत्रालय जे आहे आपलं, नितीन गडकरी ज्याचे म मंत्री आहे, त्यानेच हा संमत केलेला आहे. रामायण हा ग्रंथ वाल्मिकींनी लिहिला, त्यांना आदिकवी असे म्हणतात. आणि रामायण हा ग्रंथ रामाच्या जीवन चरित्रावर आधारित आहे आणि त्यामध्ये चोवीस हजार ओव्या आहेत. मला वाटतं हे कोणतं विधान बरोबर आहे या स्वरूपाचा प्रश्न असेल हा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट टी सी एस एकाहत्तर प्रश्नपत्रिका संच तसंच लेटेस्ट टी सी एस एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संच आणि टी सी एस इंग्रजी व मराठी प्रश्नसंच ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.